नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना अडीअडचणी आल्यानंतर तो वेगवेगळे जुगाड किंवा वेगवेगळ्या गोष्टीमध्ये ते मॅनेजमेंट करत असतात आणि अगदी तशीच मॅनेजमेंट आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. कारणही तसंच आहे की माझी कांदा लागवड व्हायची आहे. मी रोटावेटर करून ठेवलेल्या जमिनीवर या पोळ्याचा पाऊस आला, त्याच्यामुळे आज वापसा कंडिशन नाहीये, पण रोप खराब होऊ नये, त्याची पुनर्लागवड वेळच्या वेळी व्हावी म्हणून काही ना काही जुगाड करणं गरजेचं ठरणार आहे. मग मी ते काय जुगाड केलं आहे ते समजून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, परिस्थिती अशी आहे की पोळ्याच्या आसपास भरपूर पाऊस झाला. तत्पूर्वी मी येथे रोटावेटर करून ठेवलेलं होतं. हे मुगाचं बिवड क्षेत्र आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आज रोजी मला माझं कांदा रोप खराब होत आहे म्हणून मला पुनर्लागवड करणं गरजेचे आहे. जर वेळच्या वेळी नाही केली तर माझं रोप संपूर्ण खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर त्यासाठी काय केलं, वापसा कंडिशन नाहीये तर तुम्ही या पद्धतीनं बघा की मी रोटावेटर केल्यानंतर फ्लॅट बेड सिस्टीमचा अवलंब केलेला आहे आणि ते करत असताना मी चार फुटाचा बेड ठेवलेला आहे. या चार फुटाच्या बेडवर मला डबल लॅटरल टाकायची आहे, म्हणजे ड्रीप सिंचन मला पाणी व्यवस्थापन करायचं आहे. या सगळ्या गोष्टी गृहीत धरूनच मी येथे हे नियोजन करतो आहे. मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडेल की ह्या खुणा जे आहे किंवा हे जे सहा सात इंचाचे जे दांड बनवण्यात आले आहे दोन बेडमध्ये, तर ते बनवले कसे? याच्यापूर्वी तुम्ही बऱ्याच वेळा बळीराजा कोळपणी यंत्र पाहिलं असेल, तेच आज माझ्या कामी येत आहे. तर त्याला मी काय केलेलं आहे की हे रेझर लावलेलं आहे आणि याचं अंतर साधारणपणे सहा इंच ठेवलेलं आहे. म्हणजे चार फुटाच्या दोन फ्लॅट बेडमध्ये मी सहा इंचाचं अंतर ठेवतोय आणि ते योग्य आहे, कारण त्यामध्ये हवेचं सर्क्युलेशन व्हायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने मी या बळीराजा यंत्राचा उपयोग केलेला आहे. थोडा त्रास होतोय हे मला मान्य करावं लागेल, पण त्याच्यावर मात करून मला काही ना काही खुणा करून माझी कांदा लागवड करणं गरजेचे आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जरी दांड खोल पडत नसला तरी वापसा झाल्यानंतर पुन्हा एकदा मी बळीराजा यंत्र चालवणार आहे. त्याच्यामुळे आणखी खोल दांड पडतील. जेव्हा कधी भविष्यामध्ये अतिवृष्टी होईल, जास्त पाणी होईल, पाण्याचा निचरा होण्यासाठी हे फ्लॅट बेडवरचं जे अतिरिक्त पाणी आहे ते या दांडामध्ये उतरणार आणि बाहेर वाहून जाणार. अशा पद्धतीनं हे सगळं मी जुगाड केलेलं आहे. तुमच्याकडे जर अशीच परिस्थिती असेल तर नक्की अशा पद्धतीचा तुम्ही अवलंब करा आणि आपलं रोप वाचवा आणि आपली पुनर्लागवड देखील तुम्ही करा. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की आज मी तुम्हाला जे नियोजन सांगितलं ते नक्की तुम्हाला आवडलं असेल. आणि आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण महत्वपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.